MORSHI तालुक्यातील काटपूर धामणगाव दरम्यान सुरू असलेल्या रोडच्या कामामध्ये येथील पुलाचे बांधकाम चालू असताना वाहनांसाठी काढण्यात आलेल्या बायपास मार्गावर जड मालवाहू टिप्परचे ब्रेक पूर्णपणे निकामी झाल्यामुळे MP 04 HE 3634 हे वाहन पुलाखालील काढून देण्यात आलेला बायपास मार्ग सोडून बाजूच्या शेतात घुसले. सुदैवाने मोठी दुर्घटना होता होता टळली. वाहन चालकाने प्रसंगावधान राखून सदर वाहन बाजूला असलेल्या बगीच्यामध्ये घुसवले. बगीच्यातील संत्र्यांच्या झाडांना धडक देत वाहन काही अंतरापर्यंत घासत गेले. जमिनीमध्ये ओलावा असल्या कारणाने टिप्परचे चाके मातीत रुतून वाहनाचा वेग कमी होत गेला. ज्या ठिकाणी वाहन थांबले त्याच्या अगदी 5 ते 6 फुटावरच 440 विद्युत दाबाची वीज वाहिनीचा खांब होता. वाहनाचा वेग नियंत्रित न होता जर या विद्युत खांबाला धडकला असता तर यावेळी मोठी दुर्घटना होऊ शकली असती. मात्र वाहन चालक रोहिदास याचे दैव बलवत्तर होते म्हणून तो सुदैवाने या दुर्घटनेतून बचावला. दुर्घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी वाहन चालकाला तात्काळ रुग्णालयात हलविले. वेळ आली पण काळ आला नव्हता ही म्हण यावेळी रोहिदास करिता सार्थ ठरली. टिप्पर पूर्णपणे भरलेला असताना ब्रेक फेल होऊनही पुलाखालील कच्च्या रस्त्यातून प्रसंगावधान राखून दगडधोंड्यातून वाहन सरळ बाजूला असलेल्या बगीचाच्या धुऱ्यावरून आतमध्ये असलेल्या संत्र्यांच्या झाडांना धडक देत वाहनांवर नियंत्रण मिळवले. सुदैवाने या ठिकाणी मोठी दुर्घटना होता होता वाचली. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, MORSHI.